बघा, वर्गातील 6 मुलांना सरासरी 50 गुण आहेत. उर्वरित मुलांना 75 गुण आहेत. सर्वांच्या गुणांची सरासरी 60 असल्यास त्या वर्गातील एकूण मुले किती असा प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. सरासरी काढण्याचं एक सूत्र आम्ही शिकलो लेकरांनो. सरासरी बराबर सरासरी सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज आणि भागीला काय तरी एकूण संख्या. याच सूत्राचा अवलंब करत उत्तरापर्यंत जायचं. इथं सरासरी हा शब्द असाच राहील, सूत्रामध्ये होणारा थोडाफार बदल असा. एकूण गुणांची बेरीज, एकूण मुलांच्या काय हो गुणांची बेरीज आणि भागीला एकूण मुले. सूत्रामध्ये हा थोडासा झालेला बदल लक्षात घ्या. आता गणित म्हणते 6 मुलांना सरासरी 50 गुण, म्हणजे 6 गुणीला 50 करा, एकूण मुलं गुणीला सरासरी, त्याचं उत्तर प्राप्त होते एकूण मुलांच्या गुणांची बेरीज. म्हणजे इथं 6 मुलं आहेत, 6 मुलं गुणीला सरासरी गुणाकार म्हणजे 6 मुलांच्या गुणांची बेरीज. हा गुणाकार 300 हे गुण आहेत. उर्वरित मुलांना 75 गुण. उर्वरित मुलं उदाहरणार्थ यक्स आणि त्यांना 75 गुण आहेत, म्हणून त्यांचे गुण किती 75 यक्स. लक्ष द्या, गणिताची मांडणी लक्षात घ्या. इथं परत सरासरी हा शब्द त्यांच्या एकूण वर्गामध्ये असलेल्या मुलांच्या गुणांची बेरीज किती सर, तर 6 मुलांच्या गुणांची बेरीज 300 गुण प्रथमतः मांडा, अधिक उर्वरित मुलांच्या गुणांची बेरीज किती 75 यक्स.
इथं मांडा. भागीला वर्गातील एकूण मुले किती? हे 6 जण. आणि हे जे गुण आहेत 75 एक्स, हे मुलं किती? तर एक्स मुलं. लक्ष द्या, सर्वांच्या गुणांची सरासरी 60, म्हणून सरासरीच्या ठिकाणी 60 लेकरांनो 300 अधिक 75 एक्स भागीला 6 अधिक एक्स. आता हे पद इकडं परस्पर विरुद्ध बाजून अर्थात 60 कड जाताना गुणीला स्वरूपात मांडावं लागते. याला कंस करून घ्या. 6 अधिक एक्स याला गुणीला हे 60 बराबर 300 अधिक 75 एक्स. 60 कंसातील पदाला गुणीला म्हणून 60 गुणीला 6 360 अधिक 60 गुणीला एक्स 60 एक्स बराबर 300 अधिक 75 एक्स. लेकरांनो, हे 300 इकडे येताना वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि 75 एक्स कडे जाताना हे 60 एक्स वजा स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणीला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणीला स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी परस्पर विरुद्ध बाजूने जाताना मांडावीच लागते. या काही गोष्टी. ही वजाबाकी सर 60 बराबर ही वजाबाकी 15 एक्स. आता 60 कडे येताना 15 भागीला स्वरूपात समोर एक्स आणि हा भाग गेला सर 4 न, म्हणजे 4 बराबर एक्स. एक्स ची किंमत 4 आली. हे एक्स म्हणजे काय? उर्वरित मुलांसाठी वापरलेलं चलपद. प्रश्न मुख्य कोणता? वर्गातील एकूण मुले. म्हणून प्रश्नाचं उत्तर काय? वर्गातील एकूण मुले, वर्गातील एकूण मुले बराबर हे पूर्वीचे प्रश्नामध्ये दर्शवलेले 6 आणि हे एक्स म्हणजे उर्वरित मुलं 4, यांची बेरीज अर्थात 10 मुले. हे या प्रश्नाचं उत्तर आणि हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.